हृदयस्पर्शी कथा. साताऱ्यातील लहानशा खेड्यात गौरी नावाची हुशार, मनमिळाऊ आणि दिसायला तर अगदी सुंदर मुलगी राहत होती. तिचं घर साधं, पण मन मोठं. तिचे वडील शेतकरी तर आई घरकाम करणारी. आणि गौरी शाळेत अत्यंत हुशार होती, पण तिचं मातीशी नातं घट्ट. कुठलंही काम असो, गौरी कधी मागे हटली नाही. शाळेत नेहमी पहिली असायची. घरात सगळ्यांचीच लाडकी आणि गावात मदतनीस म्हणून नेहमी तत्पर अशी ती. लग्नाच्या वयात आलेल्या गौरीला अनेक स्थळं येऊ लागली. आई-वडिलांसाठी गौरीसाठी शोभेल असं घर हवं होतं. गौरीचं लग्न ठरलं. तिच्या आत्याने तिच्यासाठी हे स्थळ आणलं होतं. हे स्थळ शहरातील एका मोठ्या घरातील होतं. नवरा मुलगा चांगला शिकलेला होता. नोकरीतही चांगला. पण सासरचं वातावरण थोडं वेगळं होतं. गौरीचं शिक्षण असलं तरी संस्कार गावातलेच होते आणि हेच तिच्या सासरच्यांना पचत नव्हतं. एके दिवशी तिच्या नणंदने तिला काहीतरी खास जेवणाला बनवायला सांगितलं. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, "गावातून आली आहे ना, तिला काय कळतं शहरातलं? अडाणीच असेल, फार फार तर भाजी चिरायला येत असेल." अशा तऱ्हेने तिच्यावर छुप्या टीका होत असायच्या. असे तिला अनेकदा ऐकू येत, पण ती लक्ष देत नसायची आणि नाराजही झाली नाही. ती हसतमुख होती आणि तिला माहिती होतं, आई-वडिलांचे संस्कार हेच आपली खरी ओळख आहे. सासरी गेल्यावर सुरुवातीचे काही दिवस गौरीने फार काही बोलायचं टाळलंच. नुसतीच ऐकत होती, समजून घेत होती. घरातल्या लोकांचा स्वभाव तिच्यासाठी नवीन होता. सासूबाई काही बोलेनात, पण नणंद तिरकस बोलायची. गौरीला कमी लेखायची. "हां, हिला तर पाणी भरायला लागायचं गावाकडे, इकडचं काही जमणार नाही बघा." तेव्हा गौरी हसून म्हणायची, "पाणी भरलं बाई, पण शिक्षणही घेतलं आहे." हळूहळू तिने घरातलं सगळं काम शिकून घेतलं. पण शहरात फक्त घरात काम करून चालत नाही हे ती ओळखून होती. एक दिवस तिने तिच्या नवऱ्याशी शांतपणे बोलणं केलं. "मी काही काम करू का हो बाहेर? माझं शिक्षण वाया जाऊ देऊ नका." नवऱ्यानेही तिच्या डोळ्यातील चमक पाहिली होती. त्याने लगेच होकार दिला. मग काय, गौरीने जवळच्याच एका महिला बचत गटात नाव नोंदवलं. संगणक शिकायला सुरुवात केली. ती गावाकडून आलेली होती, पण शिकायची खूप इच्छा होती तिच्यात. 2 महिन्यांत ती गटात सगळ्यांना मदत करायला लागली. कुणाचा फॉर्म भरायचा असेल किंवा कुणाची बँकेच्या कागदपत्रांबद्दल शंका असली तर गौरी मदतीला नेहमीच हजर असायची. गावातून आलेली ही गौरी आता शहरातल्या इतर महिलांसाठी शान झाली होती. पण एक दिवस एक मोठं संकट आलं तिच्या आयुष्यात. गौरीच्या सासऱ्यांना अचानक अर्धांगवायूचा झटका आला.
घरात सगळे घाबरून गेले. सासूबाई तर रडायलाच लागल्या. कुणाला काय करावं काही सुचेनासे झाले. त्या वेळेला गौरी पुढे आली. 3च मिनिटात ॲम्ब्युलन्स बोलावली. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांशी बोलणं तिनेच केलं. सर्व कागदपत्रं भरायची होती ती भरली. सांगितलेली औषधं आणायची, सगळं तिने एकटीनेच केलं. सासऱ्यांचे योग्य वेळी उपचार झाल्याने जीव वाचला. तेव्हा सासूबाई तिच्याकडे बघून थोड्याशा ओशाळल्या. काय बोलावं तेच त्यांना सुचत नव्हतं. "बाळा, आम्हाला वाटलं तू गावाकडची म्हणजे अडाणी असशील. पण तू तर आमचं घर सावरून ठेवलंस. खरंच मी तुझ्याशी खूप चुकीचे वागले." गौरीने नम्रपणे उत्तर दिलं, "गावाकडच्या मातीशी नातं आहे आई. तिनेच माणुसकी शिकवली आहे आम्हाला." त्या दिवसापासून गौरी केवळ सून नव्हती, तर ती त्या घराची शान झाली होती आणि संपूर्ण परिसरात तिचं नाव आदराने घेतलं जाऊ लागलं. सासऱ्यांचं बरं होऊन काही महिने झाले होते. घरात आता गौरीच्या शब्दाला किंमत मिळायला लागली होती. सासूबाई, नणंद सगळ्यांचाच दृष्टिकोन बदलत चालला होता. गावाकडून आलेली गौरी आता शहरातील लोकांसाठी उदाहरण झाली होती. एके दिवशी तिच्या महिला बचत गटातील एक सखी तिला म्हणाली, "गौरी, तुझ्यासारखं काही करावंसं वाटतं गं, पण धाडसच होत नाही." गौरीने हसून तिचा हात हातात घेतला. "आपण गावातून आलो म्हणजे काय झालं? आपण मागे नाही. फक्त थोडं पुढे यायला कुणीतरी हात द्यायला हवा." त्या दिवसापासून गौरीने ठरवलं, फक्त स्वतःपुरता नाही, आता इतर महिलांसाठीही काम करायचं. गौरीने सामर्थ्य नावाचं एक छोटंसं महिला गटाचं केंद्र सुरू केलं. घरकाम करणाऱ्या, कामासाठी बाहेर पडू न शकणाऱ्या बायका यायच्या तिथे आणि शिकायच्या. कुणी शिवणकाम तर कुणी संगणक, कुणी वाचन करायला लागलं तर कुणी स्वतःचा व्यवसाय सुरू करायच्या कल्पना मांडू लागल्या. गौरी म्हणायची, शिकणं थांबलं की आयुष्य थांबतं, मग ते गाव असो वा शहर. हळूहळू सामर्थ्यचा गाजावाजा झाला. परिसरातील इतर गटांनीही तिच्याकडून मार्गदर्शन मागायला सुरुवात केली. शहरातील एका नामांकित सामाजिक संस्थेने तिला पुरस्कार दिला. पण त्या दिवशी पुरस्कार स्वीकारताना गौरीने काय केलं माहिती आहे? तिने आपल्या गावातील प्राथमिक शाळेच्या शिक्षिकेचं नाव घेतलं. "हीच ती मावशी, जिने मला पहिल्यांदा वही-पेन हातात दिलं. आज मी काही झाले असेल तर फक्त त्यांच्यामुळेच." एक दिवस तिचा नवरा तिला म्हणाला, "गौरी, आता आपल्याला गावात शाखा सुरू करावी लागेल गं. तुझं काम फक्त शहरापुरता नको." गौरी हसली, "हो रे, आपण गावही मागे राहायला नको. आता गाव शहर नाही, आपलं भारत पुढे जावं हीच इच्छा आहे." गावातील एका मुलीने विचारलं, "ताई, तू इतकं सगळं केलंस, तुला कधी भीती वाटली नाही का गं?" गौरी हसली. तिच्या डोळ्यात आश्वासक चमक होती.
वाटली गं. पण एका गोष्टीची खात्री होती, आपण निघालो तर रस्ता आपोआप सापडतो. गौरीची कामगिरी पाहून गौरीला एका मंत्रालयाकडून निमंत्रण येतं. ग्रामीण महिला सक्षमीकरण कार्यक्रमासाठी सल्लागार म्हणून. ती पहिल्यांदाच दिल्लीत जाते. तिथे तिची ओळख होते देशभरातून आलेल्या अशाच काही गौऱ्यांशी. गौरी एका राष्ट्रीय मंचावर मुलींच्या शिक्षणावर बोलते. तिचं भाषण सोशल मीडियावर व्हायरल होतं. तिची ओळख आता केवळ शहरापुरता राहत नाही, ती भारतीय महिलांचं नवं प्रेरणास्रोत बनते. गौरी परत गावाला भेट द्यायला येते. जुनी शाळा, त्या शिक्षिका, तसाच तुटलेला फळा. पण आता तिथे नव्या आशेचा वसा होता. ती तिथे सामर्थ्य विद्यानिकेतन या नावाने एक प्रशिक्षण केंद्र उघडते. शिक्षण, उद्योजकता आणि स्वावलंबन याचं मिलनबिंदू. एक छोटी मुलगी तिला विचारते, "ताई, मी पायलट व्हायचं ठरवलंय, पण घरचे नाही म्हणतील." गौरी हसून उत्तर देते, "घरचे नाही म्हणाले तरी चालेल गं, पण तू स्वतःला नाही म्हणू नकोस." महिलांनी स्वतःला होकार द्या. समाज, घर, परंपरा अनेकदा नाही म्हणतील, पण तू स्वतःला हो म्हणशील तर जग बदलू शकतेस. आपण पाहिलेलं स्वप्न हे कधीही जात, धर्म, वय पाहून येत नाही. त्यांना संधी लागते. गाव असो की शहर, पंख सगळ्यांनाच असतात. उडायची जागा मिळाली पाहिजे. मुलींना फक्त शिक्षण नव्हे, आत्मविश्वास द्या. त्या तुमचं भविष्य नक्कीच उजळवतील. मुलींना संधी दिली तर ती समाजाच्या उन्नतीचं कारण ठरते. आजही अनेक घरात मुलींना, महिलांना कमी लेखलं जातं. पण त्यांना संधी दिली तर परिवाराचं, स्वतःचं नाव नक्कीच उंचावतील त्या. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.